किल्ले शिवनेरी येथे शिवभक्तांनी शिवज्योत पेटवून जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा घोषणा देत भगवे झेंडे आकाशाच्या दिशेने भिरकावले आणि संपूर्ण किल्ला शिवमय झाला. शिवज्योतीचे ठिकठिकाणी ग्रामस्थांनी स्वागत केलं. मेंगडेवाडी शिवजयंती उत्सवाचे यंदाचं 32वे वर्ष होतं. सायंकाळी शिवज्योत व शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर महाराजांची महाआरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सरपंच बाळासाहेब मेंगडे, सुनील गवारी, सागर रणपिसे, मोहन चक्कर, दिनेश मेंगडे, तेजस मेंगडे, नवनाथ चक्कर, रंगनाथ मेंगडे, दीपक गायकवाड, बळीराम गवारी, ओमकार गवारी, प्रज्वल गवारी, रोहित चक्कर, संजय चक्कर, साहिल मेंगडे, वरद मेंगडे, पियुष मेंगडे, आदेश कोऱ्हाडे, धीरज मेंगडे, बाबू दांगट, सूरज दांगट, प्रज्वल गवारी, ओमकार मेंगडे, साहिल मेंगडे, पप्पू चक्कर आदी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.